म्हणून मी म्हटलं की व्यक्तिगत संबंधांना धर्माकरता या निवडणुकीत बाजूला ठेवा. व्यक्तिगत संबंधांना या निवडणुकीत धर्माकरता, आपलं अस्तित्व राखण्याकरता, आपली विचारधारा अबाधित राखण्याकरता, आपला धर्म राखण्याकरता, आपलं वाङ्मय राखण्याकरता आत्ता हे सगळं बाजूला ठेवून कुठे ना कुठेतरी आपल्या अंतःकरणामध्ये धर्मनिष्ठता ही वाढती राहिली पाहिजे. कुठेतरी आपल्या अंतःकरणामध्ये हे जाज्वल्य विचार आपल्या अंतःकरणामध्ये नेहमी जागृत राहिले पाहिजेत, याच्याकरता आपण प्रयत्नशील राहावं. मला आमंत्रित केलं त्याबद्दल अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो. चातुर्मास्यातून आम्ही बाहेर पडता येणार नाही आहे दुर्दैवाने आम्हाला बाहेर, परंतु ज्या वेळेला आमची प्रवचनांची सांगता होईल त्यावेळेला या संबंधातलं सविस्तर चिंतन आम्ही आमच्या प्रवचनांमधून मांडणार आहोत. आम्हालाही याची चिंता आहे, आम्हालाही याची काळजी आहे. चातुर्मास हा विषय पुन्हा तोच आहे. मी पुन्हा आज हे सांगतो, आज जर तुम्ही योग्य बटणं दाबलीत तर पुढचा चातुर्मास करता येण्याची शक्यता आहे, नाहीतर तेही राहणार नाही, नाहीतर हेही राहणार नाही. हे मी आपल्याला स्पष्ट सांगतो, जाहीर सांगतो. आज योग्य बटणं दाबली.